मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे निशुल्क अर्ज भरण्याची प्रक्रिया राजेंद्र पळसकर यांनी पुढाकार घेत शिवसेना कार्यालय डोणगाव इथं आज महिलांसाठी माझी लाडकी बहीण या योजनेचा महिलांना शंभर टक्के लाभ मिळावा यासाठी राजेंद्र पळसकर यांनी पुढाकार घेत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेण्याचं काम कार्यालयात सुरू आहे. महिलांची होणारी धावपळ लक्षात घेता राजेंद्र पळसकर यांनी शिवसेना कार्यालय डोणगाव या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज हा निशुल्कपणे भरून घेत आहेत. राजेंद्र पळसकर माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली यासाठी युवा सेना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन हे ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरण्याचं काम सुरू केलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं महिलांनी आभारही मानले.
स्टार्ट. हां,
लाडकी बहीण योजना या मुख्यमंत्र्यांनी या योजनेचा आम्हाला लाभ दिला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. या योजनेचा लाभ आम्ही घेतलेला आहे. राजेंद्र भाऊ पळसकर यांच्या ऑफिसमध्ये मोफत सर्वांना ते योजनेचा लाभ घ्यायला मिळालेला आहे. धन्यवाद.
घ्या.
मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना काढण्यात ते आम्ही त्यांचे खूप आभार आहोत. महिन्याला पंधराशे रुपये महिना देत आहेत. आम्ही खूप खूप आभार करतो त्यांचा. आणि आज राजेंद्र पळसकर यांनी मोफतमध्ये फॉर्म भरण्यात मदत करत येतात, त्यांचा पण आम्ही आभार मानतो. बस.
आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी सर्व बायांसाठी, महिलांसाठी पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे योजना आणलेली आहे आणि त्यानुसार आम्ही इथे अर्ज भरायला आलेलो आहे. आम्हाला इथं पैसे लागत नाही, आम्ही फुकट अर्ज भरणार आहे आणि आम्हाला पंधराशे रुपये महिना आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला ठरविलेला आहे. आणि आमचे खासदार साहेब हे सुद्धा मंत्री झालेले आहेत, त्यांची पण आमच्या सगळ्या महिलांवर कृपा आहे आणि ते फारच दयाळू आहेत, म्हणूनच हे ही योजना राबवली गेलेली आहे.
नमस्कार. मी सर्वप्रथम या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यासोबतच उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं प्रथम सर्व नागरिकांतर्फे, माता भगिनींतर्फे हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगली अशी लोकप्रिय योजना जी महिलांच्या बाबतीत त्यांनी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही योजना त्यांनी अंमलात आणली आणि ती कार्यान्वित केली, त्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या महिला भगिनीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज आमच्या डोणगाव येथे शिवसेना संपर्क कार्यालयावर या ठिकाणी अर्ज भरून घेण्यासाठी आणि अपलोड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी निःशुल्क या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याचं कारण या ठिकाणी मी पाहिलो, ज्यावेळेस ही योजना डिक्लेअर झाली आणि लोकांमध्ये संभ्रम त्या ठिकाणी कागदपत्रासाठी त्या ठिकाणी निर्माण झाले. मग कोणी स्टॅम्पसाठी त्या ठिकाणी तहसीलमध्ये लांबच लांब त्या ठिकाणी रांगा लावल्या, कोणी विशेष त्यांना महत्त्वाची जी योग्य माहिती त्या ठिकाणी मिळत नव्हती. परंतु या ठिकाणी आमच्या युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांनी आणि आम्ही सर्वांनी रिसर्च त्या ठिकाणी ऑफिसकडून महिला बालकल्याणमधून त्या ठिकाणी माहिती घेतली आणि आवश्यक असणारे ते कागदपत्र आहेत ते कागदपत्र या ठिकाणी सर्व महिलांना सांगून या ठिकाणी त्यांचे अर्ज आम्ही या ठिकाणी प्राप्त करून घेत आहोत आणि ते अर्ज ज्या ज्याप्रमाणे साईट चालू होईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी अपलोड करून त्यांना त्या ठिकाणी पोचपावती देण्यात येत आहे. आणि म्हणून या ठिकाणी या परिसरातील मी सर्व माता भगिनींना या ठिकाणी असं आवाहन करतो की त्यांनी ज्या ज्या ठिकाणचे अर्ज भरण्यासाठी आपल्याला सांगितलेले आहे त्या त्या ठिकाणी जावं आणि कोणाला काही अडचण असली तर आपल्या शिवसेना संपर्क कार्यालय डोणगाव येथे येऊन या ठिकाणी आपला निःशुल्क अर्ज या ठिकाणी भरून घेऊन आपण या योजनेपासून वंचित राहू नये असे आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. मी परत एकदा आमच्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्याचे असे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी गावातील महिला भगिनींसाठी या ठिकाणी परि पंचक्रोशीतील महिलांसाठी या ठिकाणी केलं आणि हे अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत भरण्यात येणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाईगर्दी न करता आणि अवास्तव पैसे कुठे खर्च न करता आपण हे आपण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सेंटर दिले त्या ठिकाणी निःशुल्क जाऊन त्या ठिकाणी भरावे, अन्यथा आपल्या या संपर्क कार्यालयातून आपण या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपले अर्ज सादर करावे असे आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.